नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं कोकण यूट्यूब चॅनलमध्ये.
काम कर, नको
तर मित्रांनो, आत्ता रात्रीचे वाजले 10 आणि दादा आणि मी चाललो आहे माशाला.
नाही नाही, बाहेर नाही. आता हे बघ,
बघूया आपल्याला किती मासे भेटतात. म्हणजे आमचं बांधण आहे तिकडे, काकाने बोलवलं आहे.
माशाला चाललोय आम्ही.
बघूया आपल्याला किती मासे भेटतात. आणि आपला दादा आला डोंबिवलीवरून. काय किती मासे भेटतील आता?
आता जे काय मिळतील ते आपण बघूया आणि मग ठरवूया काय होईल ते.
ठीक आहे, चला तर भेटूया. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय. बघूया आपल्याला किती मासे भेटतात.
ना बघूया तो
फुल सन्नाटा आहे, रात्रीचा आहे,
भन्नाट वारा आहे, मस्तपैकी एकदम गारवा आहे
काळोख आहे काळोख.
आणि गारव्यात प्रवास बसला.
दादा ही छत्री दे. तर किरवी भेटले. छत्री ही पप्पांची.
नाही केली नाही वाटते.
हा
आवाज तेवढा आला मला पायाखाली,
केवढी आहे? गेली
पायाखाली आवाज आला पण कारकन
मग, गेली कुठं?
ते पायाखाली आली होती, आवाज आला कारकन पायाखाली. मी म्हटलं तुम्ही येईल काय
नाही, किरवी नव्हती. ही बघा, हे बघा बघा, खाली आहे, खाली आहे. ह्याच्यात टाका टाका काठी.
ते बघ मग आतमध्ये
ह्याच्यात होती, गेली यात. हे बघा वर आहे बारकी. हे बघा, दाखवा किती आहे. भरपूर आहे. हा, कालच्यापेक्षा भरपूर आहे.
कालच्यापेक्षा भरपूर आहे.
बांधणातले मासे.
त्याच्यात पण आहेत ना.
हो ठीक आहे, आहेत रे भरपूर. बघ ए मासे बघ.
किती बघ किती
हा
बंद.
मासे बघ.
कल संडे मोठा मजा करेंगे.
हे मार. हे बघा, हा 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 हा, मळू, कोकणातला मळू.
जरा बारीक आहे, झाड हवं आता.
येतील ना अजून? भेटतील ना अजून?
आकडी आणा, आकडी.
हा हा.
आकडी घेऊन ये. तो फोईन टाकायला होईल इकडं, तो फोईन इकडे टाकायला होती बघायला तरी. गावलं तर गावलं.
बऱ्यापैकी मळू भेटले तर बघा.
दोन्ही पाचला 5 5 रुपये गेला तरी
तर राजेश वागदरे बांधणाचा आनंद घेतात. बांधणामध्ये मासे काढण्याचा आनंद कोकणामध्ये घेत आहेत राजेश वागदरे. डोंबिवलीतून आलेले आहेत ते.
मासे पकडत आहोत.
भेटतोय काय? आणि राजू दादाला मासे काय पकडता आलेले नाहीत.
पकडले, दोन मासे पकडले.
दोन पकडले.
पिशवा द्या, पिशवा.
हे बघा, या पाळण्यात पण आहेत, बऱ्यापैकी आहेत.
हे जर आता नाही काय दिलं असतं ना, तर पांढरं झालं असतं सगळं.
हा, पाऊस पडला तर पडतील ना अजून?
हा.
अजून एक सर आली तर पडतील पावसाची.
बघा कोपऱ्यात.
हे बघा भरपूर मासे भेटले. वा वा वा.
कसे उड्या मारतात
तर आता आम्ही आलोय घरी. मासे बघूया आपल्याला किती भेटले. हे बघा भरपूर भेटले नाही, वाटलं नव्हतं भेटतील.
उद्या रविवार जोरात आहे. त्या मजा घेतो बोलतो गावाला जाऊन.
मित्रांनो बघताय सकाळचं मस्त वातावरण आहे, पक्ष्यांचा आवाज येतोय. हे बघा. आणि तिकडे बघा त्या फणसावरती बघा माकड आहेत बसले. मला दाखवतो बघा, बघा वर बसले. गे कुठे आलायस? दगड मारतो. पिल्लू आहे त्याचं. ते बघा यायला मला भेटत. आणि इकडे राजू दादा आहे. Good morning.
Good morning. सकाळची चहा कोरी कोरी आम्ही घेत आहोत.
बघा कोरीचा, कोकणातली कोरीचा काय
कोरी चहा, कोकणातली कोरी चहा घेत आहेत. आनंद आम्ही सकाळी सकाळीच.
हे बोक्या बोक्या लगे मासे अरे तर मासे ते चिंटू, हा स्त्रियांचा चिंटू, चिंटू हा बघा चिंटू, चिंटू बोका मासे हवेत. तर मित्रांनो जे आईने रोप लावलं होतं हे बघा केवढं मोठं झालंय.
भात हे बघा बऱ्यापैकी मोठं झालं.
हे वानर होते, माकड आहे.
आणि
हे माकड आहे समोर, तो बघ वरती बघ.
कुठं आहे? इकडं माकडच माकडं आहेत.
मगाशी वानर होते, आता माकड आहे.
मगाशी वानर होते, आता माकडं आली. आणि मित्रांनो बघा इथे फणस आहे, एकच राहिलाय. राहून दे, दिसतोय एकच राहिलाय. इकडे मुंग्या चालू. हे बघा मित्रांनो, आता आई कट करून आपले जे मासे होते ते झालेले आहेत. आता हे धुते. बघा मळूची साईज बघा केवढी, एवढा आहे बघा मळू. हे धुतले,
नाही धुवायची, एकदा धुतली धुवायची.
आता धुवायचे ते बघा. आणि मित्रांनो बघा कोण उठलाय, श्रेयांश उठला. यांची सकाळ झाली. असं उठलं की श्रेया इकडे बघ, अजून झोप आहे, झोपेत आहे. श्रेयांना म्हणतो मासे कापते बघ, तेव्हा उठला.
यांचा एक मासा जिवंत आहे, बाकी सगळं मेली. त्या एक मासा जिवंत आहे तुझा टोपात त्या.
हे बघा आपला डायरेक्ट नळ आहे म्हणून काही वाटत नाही, मामाचा नळ.
दोघं पिसरले.
आणि
काय शे कोण पिसाली?
असे स्वच्छ धुवायचे. हे बघताय आपले स्वच्छ धुवून झालेत मासे. बघा हे बघा,
पाणीवाला.
आता याचा रस्सा बनवणार आहे.
हे आता भाकरीवर घाल तू जरा तिखटाने.
आता भाकरीवर सुके बनवणार आहे मस्तपैकी. तर मित्रांनो पहिलं मीठ टाकायचं आहे. मीठ डायरेक्ट आपल्याला पहिले सगळं डायरेक्ट टाकायचं आहे ना याच्यामध्ये.
हम्म.
त्याच्यामध्ये हळद टाकायची थोडी,
ताकद आहे, ताकद डायरेक्ट टाकायला.
मसाला, लाल मसाला.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाल तिखट याच्यामध्ये आपण तेल डायरेक्ट टाकतो, सगळे एकजीव करून घेतो हे डायरेक्ट तेल टाकून.
फोडणीला पण देतात ना आम्ही
फोडणीला पण देतात, पण आपली कोकणी पद्धत आहे,
असंच गाजन
वेगळी वेगळी स्टाईल होय ना.
वेगळी.
कोणी शिकवलं नाही.
आईनी, आमच्या आईनी.
आता याच्यामध्ये आगळ टाकायचं, आगळ की कोकम,
कोकण.
आंबटपणा येण्यासाठी कोकणी स्टाईल. सगळं एकजीव करायचं आता हे. वास सुटलाय. हा हा, हे बघा मस्तपैकी बघा कसे लागलेत, लाल लाल झाले. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं, म्हणजे आपल्याला सुके बनवायचे, जास्त पाणी नाही टाकायचं. हे आता 15 मिनिटात आपली रेसिपी रेडी होईल, है ना. हे बघा आता आपला गॅसवरती ठेवले, आता 10 ते 15 मिनिटं ठेवायचे आणि मस्तपैकी शिजेल. एक नंबर शिजल्यानंतर लागते. आणि हे बघा मित्रांनो, आता 15 मिनिटं झालेली आपली. काढ. हे बघा मस्त वास आला, एक नंबर. हे बघा मासे शिजले, लगेच शिजतात हे, जास्त वेळ नाही लागत शिजायला. हे बघा
एक जिवंत राहिला फक्त.
शेण काय पाहिजे? मच्छी. कसा वास येतोय?
चांगला.
चांगला खाणार आता तू?
म्हणे बघ, ए तो बघ कसा काय हात पाय पाय घालतोय, मासा बघ कसा काढतोय.
तो मांजर तुझा मासा काढतोय बघ कसला. यांचा पिचकी मासा ठेवलेला आहे, तो काढायला बघतोय.
हात गाल पण
जिवंत आहे तो पिचकी मासा तुझा. ए मनिया,
इकडं.
हे बघा दादा मस्त. हे बघा मित्रांनो, आता आपला दादा बसलाय आणि इथे ताट आलेलं आहे, chadniche mase आणि चपाती.
गेलो आठवण.
तर दादा आपल्याला खाऊन दाखवेल कसे झाले.
आता आम्ही रेसिपीची चव घेत आहे. कशी झाली आहे ते बघायला लागेल.
दिसण्यावरून तर एकदम मस्त सुंदरच वाटत आहे. आणि आता मी त्याचा एक
बघा किती नरम आहे, व्यवस्थित शिजले,
एकदम नरम व्यवस्थित आणि खाऊन बघत नाही, एक नंबर मळूचे मासे.
भारी
घ्यायला येतात.
सॉलिड. दादा आता तावच मारतोय.
हा बघा मासा मस्त, त्याच्यामध्ये गाबोळी म्हणजे अंडी हा प्रकार, गाबोळी म्हणजे अंडी हा प्रकार आहे त्याच्यामध्ये. हा बघा इकडनं दिसली तुम्हाला ही, बघा. तुम्ही पण या.